उठा. पाय इकडं, डोकं इकडे करा. खुश होतो का माझ्याकडं? बरं, नाव काय तुमचं?
मंगलवार.
हां, आणि कुठून आले तुम्ही?
सातपूर.
सातपूरवरून आले. काय त्रास होता नेमका?
मानेत गॅप आणि कमरेची गादी सरकली.
ओके. कसा त्रास व्हायचा?
असं हात पण हे नाही, झोप नाही येत या साईड पण नाही.
हां.
आता भरपूर म्हणजे फरक पडला आहे.
हां. ओके, भरपूर फरक पडला आहे. याच्या आधी किती डॉक्टरांना दाखवलं होतं?
तिकडं कॉलेज रोडला मॅग्नममध्ये दाखवलं.
ना. ओके,
इकडं एसआयला पण.
ठीक आहे. पण काही फरक पडला?
नाही, गोळ्या द्यायचे, परत तसंच गोळ्या संपल्या का तसंच परत यायचं.
तसंच दुखायचं. ठीक आहे. पण आता काय वाटतंय?
नाही, आता फरक पडला.
बरंच फरक आहे. आता झालं काय होतं, तुमच्या मानेमध्ये पण गॅप होता आणि कमरामध्ये पण गॅप होता.
हो.
आता गॅप पडून तर भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातल्या ज्या मणक्यातले जे गाद्या असत्या त्या बऱ्याच खाली सरकलेल्या.
हां.
गादी सरकल्यामुळे त्याच्यातली जी नस असते ती दबली जाते आणि तिथून रक्तपुरवठा मानेपासून हात, डोकं, छाती, पाठीला होतं आणि तिथून कमरापासून परत पायाला होतं.
हं.
रक्तपुरवठा प्रॉपर न झाल्यामुळे मान दुखणं, डोकं दुखणं, छाती दुखणं, झोप न येणं, चक्कर येणं असा प्रकार होतो. तसंच कमरामध्ये टिचं भरणं, चमक भरणं, कमरापासून पाय दुखणं, मुंग्या येणं, जड पडणं असा प्रकार व्हायचा.
हो.
पण आपण तेच काय केलं, मी आजपर्यंत काय गोळ्या दिल्या का तुम्हाला?
नाही.
काय बिना गोळ्या देता मणके सेट केले, गाद्या लेवलला आणल्या, नसा चालू केलं.
हो.
त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉपर परमनंटली फरक पडला. पण तेच तुम्ही मेडिसिनच्या भरोश्यावर बसले तर फरक नाही पडत. असं आहे. आता तेच आम्ही मणके सेट केले, गाद्या लेवलला आणले.
हो.
पण याला तुम्हाला ते नियम पाळणं आहे. उशा जास्त नाही घ्यायच्या, मान मोडायची नाही, डोक्यावर वजन घ्यायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, आंबट वातड काही खायचं नाही, हे लक्षात ठेवायचं. नाही तुम्ही हे चुका केलं तर त्रास परत होणार. हे जे नियम ते लक्षात ठेवायचे. हे आमच्या चॅनलवर टाकून तिकडून नंतर बघून घ्या. ठीक आहे. हात खाली घ्या, रिलॅक्स. इकडं माझ्याकडे तो सरका पडून, खालचा पाय सरळ, रिलॅक्स करा, रिलॅक्स. पाय इकडे. गुडघे दुखले का परत?
हो, गुडघे.
थोडेसे.
म्हणजे.
फिरा तिकडे, डोकं तिकडे, पाय.